सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वनमहोत्सवानिमित्त मूर्तिजापुरात अमृत वृक्ष विक्री केंद्राचे उद्घाटन झाले. या प्रसंगी आपले प्रतिनिधी प्रतीक कुऱ्हेकर यांनी काहींशी संवाद साधला.
संत महात्म्यांनी म्हटलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तर महाराष्ट्राच्या घोषवाक्यामध्ये म्हटलं जातं, झाडे लावा झाडे जगवा. याचाच प्रत्यय आपल्याला कोरोना काळामध्ये पाहावयास मिळाला. ऑक्सिजन विना अनेकांचा प्राणही गमवावा लागला. आज प्रशासनाच्या वतीने जर बघितलं तर वनीकरण विभागाच्या वतीने आपण बघू शकता की आवाहन करण्यात येत आहे वृक्ष लावण्याकरता. मी दाखवू इच्छितो आपल्याला की या ठिकाणी आयुर्वेदिक वृक्षांची अवेलेबल करून देण्यात आलेला आहे. या ठिकाणी बेल आहे, या व्यतिरिक्त अर्जुन आहे, त्यानंतर सागा आहे, नव्हेच तर या ठिकाणी आवळा असेल, कडुलिंब असेल आदी प्रकारच्या वृक्षांची प्रशासनाच्या वतीने इथे वृक्ष अवेलेबल करून देण्यात आलेले आहे. आणि प्रशासनाच्या वतीने असेल किंवा अकोल्याचे जिल्हाधिकारी माननीय अजित कुमार साहेब यांच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे की प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाच्या निमित्त असेल किंवा शुभ कार्याच्या दिनी एकतरी वृक्ष लावावा आणि आपल्या जिल्ह्यामध्ये 10 लक्ष वृक्ष लक्ष असा एक संकल्प अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी केलेला आहे. सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने वृक्षाचे स्टॉल लावलेले आहेत. तर नेमके याच्यामध्ये कुठले स्टॉल आहेत, काय माहिती सांगा?
हा, तर हे गव्हर्नमेंटच्या कडनं आम्ही सवलतीच्या दराने रोपं ते हे विक्रीसाठी आम्ही तिथे रोपं ठेवलेले आहे. शासनाचे जे नेमून दिलेले जे दर आहे त्यानुसार आम्ही हे विक्रीसाठी इथे उपलब्ध रोपं आहे, त्यानुसार आम्ही हे रोपं विकतो.
कुठले कुठले वृक्ष आहेत?
याच्यामध्ये आहे अर्जुन आहे, बेल आहे, कोडोनियम आहे, आवळा आहे, बासा आहे, चिंच आहे, सीताफळ आहे, असे बरेच व्हरायटी आहे.
याचे दर साधारण कशा प्रकारे?
साधारण याचे दर म्हणजे सवलतीच्या दराने कॅटेगरीप्रमाणे आहे, पण जे मोठे जे हे आहे ते आम्ही 53 रुपयांनी हे करतो.
साधारण वृक्षाची सुरुवात किती रुपयापासून आहे आणि शेवट किती?
आणि 9 महिन्याचे जे रोपं आहे ते आम्ही 21 रुपयांनी हे करतो आणि मोठे रोपं 53.
21 रुपयापासून सुरुवात आहे आणि शेवट किती पर्यंत?
हां हां, 53 53 म्हणजे एक 21 आहे, दुसरा एक 53 आहे.
25 करण्याकरता आलं. सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने या ठिकाणी वृक्षाचा स्टॉल लावण्यात आलेला आहे. तर आपण या ठिकाणी खरेदी करण्याकरता आला, तर काय संदेश द्याल तुम्ही आणि कशा प्रकारचे वृक्ष तुम्ही खरेदी करतात?
मी जे आहे 2 वर्ष पूर्ण झालेले वृक्ष 2.5 वर्ष किंवा 9 महिने पूर्ण झालेले असे वृक्ष जे आहेत ते गावोगावी आम्ही लावण्यासाठी मेसेज देतो. त्यानंतर कोरोना काळामध्ये आपल्याला खूप मोठं पाहायला मिळालं की ऑक्सिजन पूर्ण प्रमाणात मिळत नव्हतं आणि ऑक्सिजन विकत घेऊन त्याचं आपल्याला महत्त्व कळत होतं, एवढा बिल निघत होतो तेव्हा पण ते असं आपलं जे आहे पेशंट बरे होत नव्हते. पण आपण जर आता पावसाळ्याचा वेळ आहे, नॅचरल प्रत्येकाने एक जर झाड लावलं, महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी लोकसंख्या आहे आणि विशेषतः कोणी वाढदिवस आहे, कोणत्या आणखी विशेष आनंदाचा उत्सव तेव्हा जर लावला तर खूप असं सगळ्यांचा फायदा होईल. आणि इथे जे आहे अर्जुन वृक्ष आहे, त्यानंतर बेल वृक्ष आहे, या सगळ्यांना अमृत वृक्ष म्हणून नाव दिलेलं आहे आपण. आणि मी पाहिलेला स्टॉल पाहून बरेचसे लोक पाहत आहे, आम्ही खूप असा आनंद वाटला. दरवर्षी यांचा स्टॉल असतो, पाहून आनंद वाटतो आणि यांचं जे कार्य आहे कौतुकास्पद आहे. आणि विशेष म्हणजे मोठे मोठे झाड असल्यावर प्रत्येक झाडे लागतेच आणि त्याला जर आपण समजा त्याची विशेष जर काळजी घेतली तर लागते. आणि त्यानंतर आपण जर विकत घेऊन जर घेतलं त्याची मोल कळते. आपण जर फ्रीमध्ये मिळालं राहते, कुठे पडलं राहते, कुठे हे राहते, हे जर 50 रुपयाला म्हणजे जास्त याची किंमत नाही आहे, फार कमी अल्प दरामध्ये यांनी उपलब्ध करून दिले आहे. यांचं खूप खूप आमच्या मूर्तिनगरमध्ये स्वागत आहे आणि प्रत्येकाने झाड लावावं असे या पूर्वक विनंतीपूर्वक विनंती करतो.
Jagar Jansthan करता मी प्रतीक कुरेकर, अकोला.